नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण अ, या ठिकाणी पाहिलं आहेत की बेड मारून झालेले आहेत. अ, आता या ठिकाणी आपण मिरची या पिकाची लागवड करणार आहेत. तरी मिरची या पिकासाठी आपण अ, चार बाई एकवर अंतर घेणार आहेत आणि बेड मारून झालेले आहेत. त्या यासाठी आपण बेसल डोस टाकणार आहोत. तर त्यामध्ये आपण बेसल डोसामध्ये अ, या ठिकाणी वीस किलो डी ए पी घेतलेला आहे. तर तसेच अ, त्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन यासाठी आपण लिंबोळीचे दोन पोते घेतलेले आहेत चाळीस चाळीस किलोचे. अ, तसेच या ठिकाणी आपण पोटॅश पोटॅशचे एक पोतं घेतलेलं आहे एकरी या प्रमाणामध्ये व तसेच चोवीस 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 हा एक पन्नास किलोचं पोतं घेतलेलं आहे. आपल्या शेतीमधील सिलिकॉनचे प्रमाण कमी होत असल्यामुळे अ, एक सिलिकॉनची बॅग अ, घेतलेली आहे. आपल्याला सिलिकॉन ही च्या बारा ते तेरा रुपये या किलोप्रमाणे भेटते. तर श- शेतकऱ्यांना असं सांगू शकतो की सिलिकॉन हा जमिनीमध्ये टाकावा, प्रत्येक पिकासोबत सिलिकॉनचा वापर करावा. अ, तसेच या ठिकाणी आपण मॅक्रोन्यूटन मॅक्रोन्यूटनची दहा किलोची बॅग एकरी एकरी वापरणार आहोत. तरी या सर्व बेसल डोसाचे एकत्रित मिश्रण करून बेडवर योग्य प्रमा योग्य रीतीने टाकून घ्यावे व त्यावर मल्चिंग हे आतरणार आहोत. तरी अ, एकरी या प्रमाणात आपण बेसल डोस घेतलेला आहे. तर शरीर शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की बेसल डोसामध्ये ऑर्गॅनिक कार्बन म्हणून आपण अ, लिंबोळी या खताचा जास्तीत जास्त वापर करणार आहोत. तरी सर्व शेतकऱ्यांनी लिंबोळी तसेच अ, सिलिकॉनचा वापर करावा ही माझी नम्रतेची विनंती आहे. धन्यवाद मित्रांनो.